Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
इचलकरंजी महालक्ष्मीनगर सांगली रोड जैन गोसावी अपार्टमेंट येथे अज्ञात चोरट्यांनी दोन फ्लॅट फोडून सुमारे आठ लाख रुपयांचा मुद्देमाल केला लंपास. इचलकरंजी शहरातील महालक्ष्मीनगर सांगली रोड जैन गोसावी अपार्टमेंट येथे अज्ञात चोरट्यांनी दोन फ्लॅट फोडून सुमारे आठ लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. यामध्ये संजय चारी व प्रेमसिंग सोलंकी या दोघांच्या घराच्या कडीकोयंडा तोडून सुमारे आठ लाखाचा मुद्देमाल लंपास केला आहे. या गुन्ह्याची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरातील सांगली रोड परिसरात असणाऱ्या महालक्ष्मीनगर गोसावी अपार्टमेंटमध्ये संजय चारी हे आपल्या परिवारासह राहत आहेत. ते काही कामानिमित्त गावी गेले असता अज्ञात चोरट्यानं त्यांच्या घराचा कडीकोयंडा तोडून घरातील चांदीच्या समई, चांदीच्या वाट्या, चांदीचे ग्लास, सुमारे पाच लाख पन्नास हजार रुपयांच्या वस्तू व रोख रक्कम चाळीस हजार असा एकूण पाच लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. तसेच त्याच ठिकाणी असणाऱ्या प्रेमसिंग सोलंकी गट क्रमांक दोन यांच्याही ऑफिसचा कडीकोयंडा तोडून चांदीचे कोयंड व चांदीच्या वस्तू व रोख रक्कम एक लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. त्याच ठिकाणी राहणाऱ्या एका व्यक्तीने घराचा कडीकोयंडा तुटल्याची माहिती दोन्ही कुटुंबातील लोकांना व पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, डीवायएसपी समीर साळवे यांनी पाहणी करून तपासणी चक्र गतिमान केले. अज्ञात चोरट्यांनी या दोन्ही फ्लॅटमधील सुमारे आठ लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. यामध्ये रोख रक्कम, चांदीच्या वस्तू लंपास केल्या. इतक्या मोठ्या प्रमाणात चोरी झाल्यामुळे तिथे राहणाऱ्या अपार्टमेंटमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. घटनास्थळी पोलिसांनी ठसेतज्ञ व श्वान पथकाला पाचारण केलं असता श्वान काही अंतरावर घुटमळल्यात. शहरात घरफोडीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी पोलिसांकडे रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे. या नागरिकांनी बाहेरगावी जात असताना अपार्टमेंटमध्ये सीसीटीव्ही लावणं गरजेचं म्हणलंय. सीसीटीव्हीमुळे चोरीचा छडा लावण्यास मोठी मदत होत असते. घटनास्थळी डीवायएसपी समीरसिंग साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे व डीबी पथकाच्या प्रमुखांनी पाहणी करून तपास सुरू केला आहे. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. दोन्ही चोऱ्यांचे चोऱ्यांचा तपास लवकरात लवकर लावला जाईल असा आत्मविश्वास पोलिसांनी वर्तवला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.